नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी कांदा खरेदी संदर्भात. कांदा केंद्राने कांदा खरेदी सुरू केली, परंतु शेतकऱ्यांनी एक महत्त्वाचा निर्णय घेतला. काय निर्णय घेतला काय नाही, सविस्तर संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. केंद्र सरकारने NCCF आणि नाफेडच्या माध्यमातून कांदा महाराष्ट्रातून खरेदी करण्याचा या ठिकाणी निर्णय घेतला, परंतु महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला. का निर्णय घेतला काय नाही, सविस्तर संपूर्ण महत्त्वाची लाईव्ह अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करून, चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून जसं बेल आयकॉन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत असते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करतोय. काय आजच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी सविस्तर संपूर्णपणे जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. स्क्रीन बघू शकता, अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. कांदा खरेदी केंद्राकडे शेतकऱ्यांचीच पाठ, खरेदी केंद्राला लागले टाळे. बघू शकता, NCF आणि नाफेडच्या माध्यमातून महाराष्ट्रातून 2 लाख मेट्रिक टन कांदा खरेदी करणार असल्याची माहिती व्यवस्थापकीय संचालिका आणि जोसेफ चंद्रा दिल्ली यांनी येथे डिसेंबर 2023मध्ये पत्रकार परिषदेत दिली आहे. मात्र त्यांना हा दावा पूर्णपणे फोल ठरला आहे. राज्यातून फक्त 60,000 मेट्रिक टन कांदा खरेदी स्तरावर केंद्रीय स्तरावर खरेदी करण्यात आला आहे. त्यामुळे चंद्रा यांची घोषणा कागदावरच राहिली आहे. निर्यातबंदी वैफल्यग्रस्त असलेल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी NCCF आणि नाफेडच्या कांदा खरेदी केंद्राकडे पाठ फिरवल्याने कांदा 4 दिवसापासून NCF राज्यातील आपला कांदा खरेदी केंद्राला टाळे ठोकले आहे. NCF खरेदी केंद्र सुरू असल्याचा संबंधित अधिकाऱ्यांना दावा देखील फोल ठरला आहे. अजून कांदा येईल या आशेवर अधिकारी आहेत. नाशिकसह अहमदनगर, धुळे, पुणे, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कांदा खरेदी नोव्हेंबरमध्ये सुरू करण्यात आली होती. मात्र अनेकदा खरेदी केंद्राला टाळे होते अशी ओरड शेतकऱ्यांनी केली आहे. शेतकरी संघटनांनी या संदर्भात केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांच्याकडे आपली फैफियत देखील मांडली आहे. Nashik जिल्ह्यातील पिंपळगाव बसवंत व विंचूर येथील NCFच्या कांदा खरेदी केंद्राला टाळे आहेत, तर अहमदनगर जिल्ह्यातील 10, पुणे जिल्ह्यातील 3, जळगाव जिल्ह्यातील 2 तसेच अन्य ठिकाणच्या कांदा खरेदी केंद्रेही 4 ते 5 दिवसापासून बंद आहे. काही केंद्र बंद आहेत, ते पुन्हा सुरू करू अशी माहिती NCFचे व्यवस्थापक M Parikshit यांनी दिली आहे. परंतु या ठिकाणी बघितलं शेतकरी मित्रांनो, कांदा सध्या या ठिकाणी NCF व नाफेडच्या माध्यमातून जो काही केंद्र सरकार खरेदी करतो आहे त्याला नियम अटी शर्ती भरपूर आहे. कवडीमोल भाव त्यांना त्यांच्या माध्यमातून सुद्धा खरेदी केला जात आहे. परंतु या ठिकाणी बघितलं, या ठिकाणी नाशिकसह अहमदनगर, धुळे, पुणे, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून कांदा खरेदी नोव्हेंबरमध्ये सुरू करण्यात आली होती. मात्र अनेकदा खरेदी केंद्रात टाळे होते अशी ओरड शेतकऱ्यांकडून केली जाते. शेतकरी संघटनेने या संदर्भात केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांच्याकडे फैफैत देखील मांडली, परंतु या ठिकाणी बघितलं तरी देखील यांचं या ठिकाणी टाळे आहे. काही बाजार, काही खरेदी केंद्र चालू तर काही बंद. एका खरेदी केंद्रात वेगळेच भाव तर दुसऱ्या खरेदी केंद्रात वेगळेच भाव. निर्यात बंदी वैफल्यग्रस्त असलेल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांना NCF आणि नाफेडच्या कांदा खरेदी केंद्राकडे पाठ फिरवण्याचे 4 दिवसापासून NCF राज्यातील आपला कांदा खरेदी केंद्राला टाळे ठोकले आहे. NCF खरेदी केंद्र सुरू असल्याचा संबंधित अधिकाऱ्यांचा दावा देखील फोल ठरला आहे. अजून कांदा येईल या आशेवर अधिकारी आहेत. आता तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय, तुमचं मत प्रतिक्रिया नक्कीच मांडायला विसरू नका. जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा, जेणेकरून त्यांना हे ताजे आणि महत्त्वाचे अपडेट कळेल. धन्यवाद मित्रांनो, अपडेट लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब कमेंट करा. भेटूया आपण तुमच्या महाराष्ट्र.